धुळे जिल्ह्यात 57 पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी 511 उमेदवारांची पार पडणार लेखी परीक्षा. धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे सुरू असलेली पोलीस भरती परीक्षेत मैदानी चाचणी स्पर्धा परीक्षा पूर्ण झाल्यानंतर आता पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा होणार आहे. परीक्षेत 57 शिपाई पदाच्या भरतीसाठी 667 उमेदवार मैदानी परीक्षा पास झाले आहेत. त्यापैकी 511 उमेदवारांची लेखी परीक्षा होणार आहे. जिल्हा पोलीस कवायत मैदानावर सुरू असलेल्या पोलीस भरती मैदानी चाचणी स्पर्धा परीक्षेसाठी एकूण 2427 उमेदवारांनी अर्ज केले होते. त्यापैकी 1269 उमेदवार हे मैदानी परीक्षेला पात्र ठरले होते. त्या सर्वांची मैदानी चाचणी स्पर्धा परीक्षा झाली आहे. आता या मैदानी चाचणीमध्ये पास झालेल्या सर्व उमेदवारांची लेखी परीक्षा कधी होणार याची अधिकृत माहिती दिली जाणार असल्याची पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.
धुळे जिल्हा पोलीस भरतीकरिता काय एकूण 2427 अर्ज आपल्याकडे आले होते. त्याच्याप्रमाणे 1269 यांची आपण मैदानी चाचणी पूर्ण केलेली आहे. त्याच्यापैकी जवळजवळ 673, 673 लोक आपण उत्तीर्ण केलेले आहेत आणि साधारणतः 511च्या आसपास लोक आपण आता लेखी परीक्षेसाठी बोलवणार आहोत. लेखी परीक्षेची जी तारीख आहे ती 7 जुलै असणार आहे. त्याचं ठिकाण आणि त्याच्या वेळा हे आम्ही आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्या सर्वांना सांगणार आहोत. त्याचप्रमाणे महा आयटीकडून सर्व उमेदवार जेवढे आहेत, जेवढे लेखी परीक्षेला पात्र झालेले आहेत, त्या सर्व उमेदवारांना देखील ईमेल आणि SMSच्या थ्रू देखील परीक्षेची तारीख आणि वेळ आणि ठिकाण हे व्यवस्थित कळवण्यात येईल.